इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी व इयत्ता आठवी याच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बुद्धिमत्ता चाचणी या विषयाअंतर्गत कसे प्रश्न पडतात ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, आकृत्या मोजणे, काउंटिंग ऑफ फिगर्स हा एक प्रश्न यात पडत असतो. तर बघा, या प्रकारामध्ये एकाच आकृतीत अनेक आकृत्या दडलेल्या असतात, त्यांची नक्की संख्या किती हे आपल्याला मोजायचं असतं. उदाहरण आपण बघूया, हा टाईप 1 आपण बघूया. आकृतीमध्ये त्रिकोण मोजा. बघा, ही आकृती कशाची आहे? त्रिकोणाची आहे. आकृती कशाची आहे? त्रिकोणाची.
त्रिकोणाची.
याचे किती भाग आहे?
2.
2. या दोघांची बेरीज करायची, 1 आणि 2 बरोबर 3.
3.
मोजून बघा, 3 त्रिकोण आहेत का? हा एक त्रिकोण झाला, हा दुसरा त्रिकोण झाला आणि हा संपूर्ण एक त्रिकोण झाला. तर याला कंडिशन आहे, जर एकाच बिंदूतून समोरील पायावरती अनेक बिंदू असतील तर आहे सूत्र या टाईपच्या आकृती मोजण्यासाठी आपण वापरतो. आता बघा, दुसरा आकृती बघा. या आकृतीचे त्रिकोणाचे किती भाग केलेले आहे?
3.
3. मग आपणास मोजायचे मोज सांग बरं, किती येतील? 3 भाग. मग तिघांची बेरीज करायची, 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर किती येतील? 6. बरोबर. आता काशिफा उभी राहा. या आकृतीचे किती भाग केलेले आपण तिसरी आकृती?
4.
4. मग या चारापर्यंतची बेरीज करायची, कशी करशील सांग बरं?
1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4.
कितने हुए? 10. यानी या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे? 10. तसेच आणखी एक आपण सर्वांसाठी एक गणित घेऊ. या आकृतीचे किती भाग केलेले आहे?
5.
5. मग काय करणार? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 5, या सगळ्यांची बेरीज किती होते?
अधिक 3 अधिक 4 अधिक 5.
15 होते, बरोबर. आता या आकृतीचे किती भाग केलेले आपण?
6.
6. मग याचे किती होईल बेरीज?
21.
21. म्हणजे या सगळ्या त्रिकोणी संख्या आहे. तुम्हाला आणखी एक फॉर्म्युला सांगतो मी. त्रिकोणी संख्या जर असेल तर पहिली त्रिकोणी असेल, एका त्रिकोणाचे 2 भाग केले तर 3 येतात, दुसरी केली तर 6 येतात, 6 नंतर गेले की 10 येतात, नंतर 15, नंतर 21, नंतर आणखी एक त्रिकोण वाढवला तर 28. तर या टीपीला प्रश्न असा विचारलेला होता, जर त्रिकोणी संख्या ही पहिली 3 आहे, त्याच्या पाचव्या जी त्रिकोणी संख्या आहे ती किती आली? 21. याचा वर्ग संख्या किती? त्याचा वर्ग येईल 441. हा प्रश्न 23 नोव्हेंबर 2025ला परीक्षेत विचारला गेलेला आहे. आता पुढचा बघा, हा नोव्हेंबर 2024 टीपीला प्रश्न विचारला गेलेला आहे. तर याच्यामध्ये बघा, 2 त्रिकोण दिलेले आहेत असे, याचे भाग किती आले?
3.
3. आणि एक त्रिकोण दाखवलेला आहे असा, याचे भाग किती आहेत?
2.
2. या आकृतीमध्ये या दोघं त्रिकोणांची बेरीज आपल्याला काय करायची आहे? मिळवायची आहे. याच्यात किती भाग आहेत? 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6.
6.
याचे किती आहेत?
2.
1 आणि 2 भाग 2 आहेत. यांची बेरीज किती झाली? 3.
9.
या दोघं आकृतींची बेरीज किती झाली मग? 6 आणि 3 9.
9.
कळालं?
हो.
मग आता आणखी एक उदाहरण आपण बघू. याच्यात किती भाग आहेत?
4.
4. आणि या वरच्या त्रिकोणात किती भाग आहेत?
3.
3. या 4ची बेरीज किती होते?
10.
10. या 3ची बेरीज किती होते?
6.
6. या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत?
16.
16. आता सरावासाठी आपण आणखी एक उदाहरण बघू. या त्रिकोणाचे किती भाग केलेले आहे?
5.
5. आणि या त्रिकोणाचे किती भाग केले?
4.
4. या त्रिकोणाच्या मोठ्या त्रिकोणाचे भाग किती झाले? 15. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 हे झाले 15. आणि या आकृतीचे भाग किती झाले? 4 3 7 2 9 1 10. 15 10 25. बरोबर. आता जर चौकोन असेल आणि चौकोनात जर त्रिकोणाची संख्या मोजायची असेल तर याला पण सूत्र आहे, फक्त याला हे अपवाद आहे. याच्यामध्ये किती त्रिकोण आहे? 2च आहे.
2.
तिसरा त्रिकोण होईल का याच्यात? नाही.
नाही.
पण याला एक हे बघा, आता ह्या चौकोन आहे, चौकोनामध्ये आपण किती भाग केलेले आहे? 4.
4.
मग ही जर 4 असेल तर याची आपण दुप्पट करायची. 4ची दुप्पट 8.
8.
या चौकोनाचे भाग किती आहे? 6.
6.
6ची दुप्पट 12.
12.
असणे किती आहे? 6ची दुप्पट 12.
12.
जर आता याचे 8 भाग आहेत, 8ची दुप्पट 16.
16.
म्हणजे या चौकोनामध्ये किती त्रिकोण लपलेले आहे?
16.
16. किती त्रिकोण आहेत? 16.
16.
अशा पद्धतीने या प्रश्नाचा तुम्ही अधिकाधिक सराव करायचा आहे.